नमस्कार, सर्वांचे स्वागत माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी घेऊन आली आहे स्पेशल थालीमध्ये आमच्या इकडची वर्ल्ड फेमस ऑथेंटिक रेसिपी. एकदम सोप्या पद्धतीने सांगेल की तुम्ही भारतामध्ये कुठेही राहाल, सर्वांसाठी बनवणे एकदम सोपे जाईल. इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. त्याला 2 चिरे मारून घ्यायचे, म्हणजे ते आतून छान भाजल्या जाईल. त्याचबरोबर एक मोठा टमॅटो, कांदा, लसूण गाठ आणि 3-4 हिरव्या मिरच्या हे सर्व भाजून घेते आहे. तोपर्यंत लिट्टी बनवण्यासाठी कणिक मळून घेते आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. इथे मी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये मीठ, 2 चमचे तेल किंवा तूपही घेतले तरी चालेल. इथे मी तेल वापरले आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे की ज्यामुळे लिट्टी वरून क्रिस्पी आणि आतून नरम होईल. नंतर अर्धा कप म्हणजे 3 चम्मच दूध आणि पाणी घेऊन कणकेचा घट्ट डो बनवायचा आहे. कणिक नरम झाले तर लिट्टी क्रिस्पी बनणार नाही, कारण तव्यावर भाजणार आहे, ओव्हनमध्ये किंवा अप्पे पॅनमध्ये नाही. कणिक भिजवून झाली की ती साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत वांगे टोमॅटो चांगले भाजून झाले आहे व ते थंड होईपर्यंत या रेसिपीचा जो हिरो आहे तो म्हणजे सत्तू. इथे मी अल्टरनेटिव्ह सत्तू वापरून लिट्टी बनवली आहे. म्हणजे तुमच्याकडे जर सत्तू तयार नसेल तरीही ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. हे फुटाणे मी थोडे भाजून घेते आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे घालते आणि छान क्रिस्पी भाजून घ्यायचे आणि नंतर थंड झाले की फुटाणे आणि जिरं मिक्सरमधून त्याची पावडर करून घ्यायची. हा सत्तू तयार झाला आहे. तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. सत्तूमध्ये टाकण्यासाठी मी इथे कांदा, मिरची, कोथिंबीर चिरून घेते. ही लिट्टी खायला खूप चविष्ट आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही एकदा बनवाल तर वारंवार बनवाल. आणि आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ती सर्वांकडे असणाऱ्या तव्यावर तयार करणार आहे. इथे मी सत्तू घेतलेला आहे. अंदाजे तो 1 वाटी झाला असेल. त्यामध्ये जिरेपूड, कलौंजी, चवीनुसार मीठ, धनेपूड आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा की जेणेकरून आपली लिट्टी ही आमसूर बनेल. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे जे लोणचं उपलब्ध असेल ते कोणतंही लोणचं तुम्ही घालू शकता. इथे मी आंब्याचे लोणचे घातले आहे.
तेव्हा माझी स्क्रीन अर्धी दिसत होती, कॅमेरा थोडा साईडला असल्यामुळे. आणि हे सर्व मिक्स करायचं. लोणच्याने काय होते की आपलं हे लिट्टीचं मटेरियल खूप आमसूल होते. तुमच्याकडे लोणचं नसेल त्याला ऑप्शनल म्हणून तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. इथे मी तिखट घालायचं विसरली होती, अर्धा चमचा तिखट घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं की या प्रकारे त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. आणि गोळा होत नसेल तर तुम्ही 1-2 टीस्पून पाणी घालून त्याप्रमाणे बनवा. म्हणजे आपलं हे तयार झालेलं आहे. अगदी भुरभुरं झालं पाहिजे. कणिकसुद्धा छान घट्ट भिजवली होती, ती थोडी ठेवल्यामुळे नरम झालेली आहे. मी त्याचे गोळे तयार करून घेतले आणि एक गोळा घेऊन अगदी वाटीसारखा आकार तयार करायचा, त्यामध्ये हे सत्तू पावडर भरायचं. अगदी आपण पुरणपोळी कशी लाटतो त्याप्रमाणे. तव्यावर भाजत असल्यामुळे आपल्याला हे जास्त मोठे करायचे नाही आहे, अगदी पेढ्याच्या आकाराचे बनवायचे आहे की जेणेकरून तव्यावर चांगले क्रिस्पी भाजल्या जाईल. इथे मी जाड तावा घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि एक एक करून तयार केलेले लिट्टी यावर अशा प्रकारे ठेवली आहे. आणि आता ही चांगली भाजून घ्यायची. एका साईडने भाजून होते तोपर्यंत मी भरताची तयारी करून घेते. एका साईडने थोडी शेकली आहे, मी ती पलटी मारून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडनेही थोडी शेकल्या जाईल. भाजलेला लसूण इथे मी अर्धा लसूण घालेल, पूर्ण लसूण घालणार नाही. हिरवी मिरची, टोमॅटो, त्यानंतर कांदा मी इथे बारीक चिरलेला आहे. पांढऱ्या कांद्यासोबत मी हिरवा पातीचा कांदासुद्धा इथे टाकलेला आहे. कोथिंबीर टाकायची. बॉईल केलेले बटाटे आहे, बटाटे यामध्ये असे कुचकरून टाकायचे. वरून चवीनुसार मीठ घालायचं, अगदी आपण भरीत कसं करतो त्याप्रमाणे. आणि वरून थोडं तेल घालायचं. तुम्ही इथे कच्चं तेलसुद्धा वापरू शकता आणि गरम केलेलं तेलसुद्धा वापरू शकता. आणि छान हाताने एकजीव करून घ्यायचं आणि आपलं इथे भरीत तयार झालेलं आहे ते ठेवून द्यायचं. इथे तव्यावरही लिट्टी परत परत करून घ्यायची. साईडनी आता आपल्या दोन्ही साईडनी ते भाजून झालेली आहे, आता आपल्याला ती साईडनी भाजून घ्यायची आहे. इथे मी तव्यावरून आता डायरेक्ट शेक लागेल अशा चाळणीवर ठेवलेले आहे की जेणेकरून ते साईडनीसुद्धा छान भाजले जाईल. आणि लिट्टी जर जळली नाही तर त्या लिट्टीची मजाच नाही. फक्त गॅस हा मंद ठेवायचा. लिट्टी साईडनी होईपर्यंत आपण हिरवी चटणी करून घेऊया. इथे मी थोडा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी आणि मीठ घालून आपली ही पातळ चटणी तयार झालेली आहे.
लिट्टीसोबत ही चटणी खूप चविष्ट लागते. पातळ करण्यासाठी तुम्हाला थोडं पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणीही घालू शकता. आपली इथे लिट्टी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि लिट्टी ही प्लेटमध्ये काढून घ्यायची. खूप खमंग, क्रिस्पी आणि चवीदार झालेली आहे. इथे बघू शकता, अशी या प्रकारे फोडून घ्यायची. आणि लिट्टी खाण्याचा एक प्रकार असतो. मला अशा प्रकारे लिट्टी खायला खूप आवडते. तुपामध्ये अशी भिजवून घ्यायची, तशीसुद्धा खूप छान लागते. तुम्ही तशीसुद्धा लिट्टी खाऊ शकता. लिट्टीसोबत वांग्याचं भरीत, हिरवी चटणी, हिरवा पातीचा कांदा, जसे की तुम्हाला बिहार किंवा झारखंड गेल्यासारखे वाटेल. तर माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.